जय शिवराय मित्रांनो, मी अनंता पांडू इंदोळ आणि तुम्ही पाहताय माझी यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण महाराजांच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये जाऊया. तुम्ही आलात का, आलेत की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तर चाललोय, मी आणि माझा मेहुणा रोहित. तर आज आपण रूमपासूनच व्हिडिओ सुरू केला आहे. कशासाठी? कारण तुम्हाला रस्ता समजायला पाहिजे. जर तुम्ही लोकार्पण सोहळ्यामध्ये आला नसाल तर तुम्हाला हा रस्ता नक्कीच उपयोगी पडत पडेल. आणि नक्कीच मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, आपण लोकार्पण सोहळ्याचा पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत. तर आपली गाडी रेडीच आहे आणि आपण चाललोय आता थेट आपल्या महाराजांच्या मंदिराकडे. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपण येऊन पोहोचलोय maradepada येथे, जिथे आहे आपल्या महाराजांचं मंदिर, जे खूप सुंदर असं मंदिर आहे. आपल्या मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल, जर नसेल पाहिला तर नक्कीच बघा, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देईनच. आणि आपण इथे येऊन पोहोचलोय. या बाजूला आहे आपल्या महाराजांचं मंदिर आणि इथे जे मान्यवर आलेत या मान्यवरांचं भाषण वगैरे चालू आहे, सत्कार वगैरे चालू आहे, ते पण आपण पाहणार आहोत. पण सर्वात प्रथम आपण जाणार आहोत मंदिर बघायला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा.
आज रूमपासूनच व्हिडिओ सुरू केला मित्रांनो, कारण रस्ता जो आहे ना तो रस्ता तुम्हाला समजायला पाहिजे. आणि कल्याणपासून आम्ही पुढे आलो ना तर आज होती शिवजयंती तिथीनुसार, आणि त्यामुळे इथे रस्त्याच्या बाजूला आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या गड किल्ल्यांची जी माहिती आहे ना ती पाहायला मिळाली. आणि पुढे जर आपण आलो ना कल्याण सोडून तर आपल्याला दुर्गाडी नाक्यावरती आपल्या महाराजांचा जो स्मारक आहे या स्मारकापासून उजव्या हाताला जायचं आहे भिवंडी बायपास या रस्त्याने. आणि जर आपण भिवंडी बायपास या रस्त्याने आलो ना तर आपल्याला कल्याण नाशिक हा हायवे लागेल आणि याच हायवेने सरळ आपल्याला पुढे जायचं आहे. आपण जर या हायवेने सरळ पुढे आलो ना की मग आपल्याला इथे एक कमान लागते मित्रांनो.
या कमानीतूनच आपल्याला आतमध्ये शिरायचं आहे. आणि जर तुम्हाला रस्ता समजला नाही तर मित्रांनो नक्कीच गुगल मॅपचा वापर करा. तुम्ही गुगल मॅपच्या साहाय्याने नक्कीच मंदिरापर्यंत पोहोचाल. आपण जर पुढे आलो ना तर पुढे आपल्याला पाईपलाईनचा हा रस्ता लागतोय आणि या रस्त्यात आपण कन्फ्यूज होऊ शकतो, त्यामुळेच आपण हाचा व्हिडिओ प्रॉपर बनवला आहे. पुढे आलो ना आपण की पुढे आल्यानंतर आपल्याला राईट साईडला एक रस्ता आहे जो पाईपलाईनच्या खालून जातोय मित्रांनो. आणि याच खालच्या रस्त्याने आपल्याला जो गाव आहे, छोटीशी वाडी आहे, या वाडीतून आपल्याला maradepada गावाकडे जाण्यासाठी रस्ता आहे मित्रांनो. रस्ता समजला असेल तर नक्कीच याच रस्त्याने या किंवा मग तुम्ही गुगल मॅप वापरू शकता.
तर मित्रांनो, मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण आलेलो त्यावेळेस मंदिराचं काम चालू होतं आणि आता पूर्ण मंदिराचं काम झालेलं आहे. इथे मावळे सुद्धा लावण्यात आलेले आहेत. खूप सुंदर वाटतंय. खरंच तुम्ही आला असतात तर बरं झाले असते. आणि कोण कोण आलेलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. तर तुम्ही हा जो मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे तो माझ्या पाठीमागे पाहत असाल, किती आवाढव्य असा प्रवेशद्वार आहे आणि खूप सुंदर वाटतं इथे येऊन. आणि खरंच मित्रांनो तुम्ही यायला पाहिजे होतं. तर चला आपण मंदिरात जाऊया.
आजचा मित्रांनो शेवटचा दिवस होता सतरा मार्च, लोकार्पण सोहळ्याचा मंदिराचा. आणि जर आपण पाहिलं ना तर आज भरपूर माणसं आली होती, भरपूर शिवभक्त आले होते. आणि जर आपण मंदिरात आतमध्ये आलो ना तर आपल्याला मंदिराच्या डाव्या बाजूनं ज्या प्रतिमा आहेत ना, या प्रतिमा सर्वात प्रथम पाहायला जाण्यासाठी रस्ता आहे. आणि आपण तिथून आलो ना की आपल्याला ह्या प्रतिमा पाहायला मिळतील. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण या प्रतिमा दाखवण्यात आलेल्या आहेत, त्यामध्ये प्रॉपर माहिती आहे.
मित्रांनो, आपण ज्यावेळेस मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस इथं आपल्याला तलवार आहेत ना, या तलवारी पाहायला मिळाल्या नव्हत्या. इथे तलवारी आहेत, कटारी आहेत, याचे भरपूर प्रकार आहेत, ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला. इथे कट्ट्यार आहेत, कट्ट्यार, या कट्याराचे प्रकार आहेत, मी तुम्हाला समोरून दाखवतोय आणि याची माहिती देतोय थोडीशी. मागच्या वेळेस आपण जेव्हा आलेलो इथे तेव्हा हे जे तलवारी असतील किंवा कट्यारे असतील या लावण्यात आलेल्या नव्हत्या. इकडे सुद्धा आहेत चारी बाजूनं इकडे तलवारी आहेत. आणि त्यांचा जर तुम्ही प्रकार बघितला ना मित्रांनो, हे बघा, ही एक कट्यार आहे, ही एक कट्यार आहे, ही एक कट्यार आहे आणि हा आहे दांडपट्टा समोर, ही सुद्धा भली मोठी कट्यार आहे. इकडे सुद्धा ही बघा. आणि इकडे आपल्याला जे चाकू किंवा सत्तूर जे आहेत ना त्याचे सुद्धा खूप प्रकार इथे लावण्यात आलेले आहेत. आणि इकडे तुम्ही फरशा बघाल, फरशा मित्रांनो, फरशा सुद्धा खूप लावण्यात आलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
खरंच मित्रांनो इमॅजिन करा की त्यावेळेस हे हत्यार किती धारदार असतील आणि याच हत्याराने यवनांना कसं कापलं असेल. हे बघा मित्रांनो, पूर्ण हे जे इथे लावून लावण्यात आलेले आहेत ना, म्युझियमसारखं बनवण्यात आलेलं आहे. नक्कीच मित्रांनो इथे येऊन तुम्ही एकदा भेट द्या नक्कीच. मित्रांनो प्रतिमेच्या जास्त मी कुठे दाखवत नाही, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेले आहेत आणि जर तुम्ही पाहिला नसेल मागचा व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय. आणि इथे सुद्धा मित्रांनो मागच्या वेळेस काहीच नव्हतं, आपण आलेलो तेव्हा काम चालू होतं आणि आत्ता भरपूर काही पाहायला आहे मित्रांनो. खरंच हे बघा, इकडे सुद्धा तलवारीचे प्रकार लावण्यात आलेले आहेत, भाले जे धनुष्यबाण होते यांचे सुद्धा प्रकार लावण्यात आलेले आहेत. इकडे दांडपट्टा, तलवारी, ढाल आणि चिलखत वगैरे हे सर्व इथे लावण्यात आलेले आहेत. खूप भारी वाटतंय मित्रांनो, जसं काय आपण एखाद्या म्युझियममध्ये आलोय, पूर्ण म्युझियमचं रूप इथं वाटतंय आपल्याला. दाखवतो तुम्हाला, हे बघा मित्रांनो, ही आहे चिलखत, ही चिलखत आहे आणि हा आहे मावळ्यांचा जो आतमध्ये जो पोशाख घालायचा होता सुरक्षिततेसाठी ते, आणि हे आहे डोक्यावरचा भाग. आणि इकडे सुद्धा दाखवतो तुम्हाला, हे बघा भाले, भाल्यांचा प्रकार आहे ते, खूप सारे भाले आहेत. खरंच मित्रांनो असं वाटतं की म्युझियममध्ये आलोय, खूप सुंदर आहे. तर मित्रांनो मागच्या वेळेस आपण ना महाराजांची मूर्ती दाखवता आली नाही आपल्याला, पण आज महाराजांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि आजचा लास्टचा दिवस आहे. तर या माझ्या बरोबर मी तुम्हाला सुद्धा दाखवतोय महाराजांची मूर्ती. या ती बघा मित्रांनो महाराजांची मूर्ती. मागच्या वेळेस मित्रांनो आपल्याला महाराजांची मूर्ती पाहायला मिळाली नाही, पण आत्ता प्रत्यक्षात पाहतोय आणि खरंच खूप खूप सुंदर आहे मित्रांनो. नक्कीच तुम्ही या, तुम्ही आला नसाल लोकार्पण सोहळ्याला तर नक्कीच या मंदिराला भेट द्या, आपल्या राज्याचं मंदिर आहे, नक्कीच या.
आज पूर्ण मंदिर गजबजून गेलं मित्रांनो. पूर्ण म्हणजे पूर्ण मंदिर भरलेलं आहे. भरपूर लोक इथे दर्शनासाठी आलेले आहेत, आपल्या महाराजांच्या ज्या मंदिराची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही सुद्धा आले असतं तर बरं झालं असतं. आता नाही आले तरी चालेल मित्रांनो, पण एकदा तरी या मंदिराला नक्कीच भेट द्या. आणि कोण कोण भेट देणार हे नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही इथे होम बघाल ना तर एकशे आठ होम तयार करण्यात आले होते. ज्याप्रमाणे आपल्या महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पाडला होता त्याचप्रमाणे इथे आपल्या महाराजांच्या प्रतिमेची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि इथे खूप मान्यवर येऊन गेलेत. सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येऊन गेले आणि भरपूर मान्यवर मित्रांनो इथे आले होते. त्यामध्ये आपल्या ठाणे जिल्ह्याचे खासदार बाळ्यामामा असतील किंवा मग आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे सुद्धा इथे उपस्थित झाले होते. आणि खूप सुंदर असं व्यवस्थापन केलं होतं या maradepada गावातून. आणि खरंच मित्रांनो, तुम्हाला जर कधी वेळ मिळाला तर नक्कीच या आपल्या महाराजांच्या मंदिराला एकदा तरी भेट द्या मित्र.
नक्कीच मित्रांनो, एकदा तरी आपल्या महाराजांच्या मंदिराला नक्कीच भेट द्या. आपण व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
उभरता पत्रकार आहेत आमचे पीटीयूचे दीपक विश्वकर्मा यांचे स्वागत.
तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.